मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये खरं तर kamali कशी आपली स्वप्न पूर्ण करणार आहे आणि ऋषी आणि तिचं नातं कसं फुलत जाणार आहे आणि अनिकाला कसं ते दोघंही जण बाजूला टाकणार आहेत हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. चला तर मग आपण या भागाला सुरुवात करूया. kamali आणि त्याचसोबत निंगी या दोघीही जणी आता कॉलेजमध्ये येऊन पोचलेल्या असतात. कॉलेजमध्ये आल्यानंतर आता त्यांची ॲडमिशन होणार असतात. त्याच वेळेला प्रिन्सिपल सरांनी त्यांना सांगितलेलं असतं की तुमचं ॲडमिशन हे फिक्स होणार आहे. त्यामुळे kamali आणि निंगी या दोघीही जणी खुश असतात. तर त्यानंतर आता kamali आणि निंगी त्या केबिनच्या बाहेर येतात. समोरून पाहतात तर काय, तिथे अनिका उभी असते. अनिका समोरून येत असतानाच निंगी ठरवते की हिचा बदला घ्यायचा, कारण निंगी आणि कमळीला तिने खूप त्रास दिलेला असतो. त्याचाच बदला घ्यायला निंगी आता पूर्णपणे तयारीत असते. निंगीने आता ठरवलेलं असतं की हिला आडवं पाडायचं, म्हणूनच kamali आणि निंगी तिथे उभे असताना अनिका तिकडनं जात असते. अनिकाचं लक्ष मोबाईलमध्ये असतं. तेवढ्यातच निंगी तिच्या पायात पाय घालते आणि तिला पाडायचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला आता अनिका त्यांच्यावर पलटवार करत असते आणि म्हणत असते की तुमची हिंमत कशी झाली माझ्या नादी लागायची, एकतर माझ्या कॉलेजमध्ये आलायत आणि वर माझ्यावर दादागिरी करताय का? त्यावर निंगी तिच्यासोबत भांडण करू लागते आणि तुझं कॉलेज कॉलेज काय म्हणते, आता या कॉलेजमध्ये आमचेसुद्धा ॲडमिशन होणार आहेत, त्यामुळे आता चार हात आमच्यापासून लांबच राहायचं असं निंगी आणि kamali या अनिकाला बोलत असतात. इकडे आता कामिनी आणि त्याचसोबत रजनीला कळलेलं असतं की kamali ही मुंबईला आली आहे आणि त्याचसोबत ती त्याच कॉलेजला ॲडमिशन घेणार आहे जे कॉलेज त्यांचं आहे. त्यामुळे आता त्यांना असं वाटत असतं की हिची डाळ इथे काही शिजू द्यायची नाही, म्हणजेच जो काही अनिकाला त्रास गावात झाला होता तो त्रास इथेही होईल, म्हणूनच या कॉलेजमध्ये या दोघींनाही मुलींना ॲडमिशन द्यायचं नाही असं त्या दोघीही ठरवतात आणि लगेचच त्या प्रिन्सिपल सरांना फोन करतात. प्रिन्सिपल सरांना सांगू लागतात की ज्या दोन मुली ॲडमिशनसाठी आल्या आहेत त्यांना या कॉलेजमध्ये ॲडमिशन देऊ नका. प्रिन्सिपल तिला रिक्वेस्ट करत असतात आणि म्हणत असतात की मॅडम प्लीज ऐकून तरी घ्या, परंतु आता काही रजनी ऐकायला तयार नसते. हे आमचं कॉलेज आहे आणि या कॉलेजमध्ये कोण ॲडमिशन घेतील आणि कोणाची नाही आमचं ठरणार. ऋषीला आता कळून चुकलेलं असतं की कॉलेजमध्ये आता kamali आलेली आहे आणि कमळीला शोधण्यासाठीच तो सगळीकडे आलेला असतो. kamali इकडे तिकडे आहे का तो बघत असतो, पण त्याला समोरच अनिका दिसते. अनिका आता ऋषीला बघते तर लगेच त्याच्या अंगचाटीला येते आणि त्याला जवळजवळ करू लागते. ऋषी म्हणत असतो की माझं जरा काम आहे आणि त्याचसाठी मी इथे आलो आहे. तर अनिका मात्र मुद्दामून त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, कारण अनिकाला माहिती आहे की ऋषी इथे का आला आहे आणि कशासाठी.
त्यामुळेच ती आता ऋषीकडे पाहत असते आणि ऋषीच्या सारखी जवळजवळ जात असते. ऋषी आता प्रिन्सिपल सरांना सुद्धा भेटायला गेलेला असतो, कारण त्याला आता कमळीची काळजी वाटत असते. केबिनमध्ये गेल्यानंतर इथे नवीन ॲडमिशन कोण झाले आहेत, कोणाचे झाले आहेत असे प्रश्न तो तिथे असणाऱ्या एका बाईला करू लागतो. त्यावर भलतीच दोन मुलांची नावं घेतली जातात. त्यामुळे ऋषी एकदमच चक्रावून जातो की म्हणजे कमळीचं आणि निंगीचं कॉलेजमध्ये ॲडमिशन झालेलं नाही आहे हे सुद्धा आता त्याला कळून चुकतं आणि म्हणूनच तो टेन्शनमध्ये असतो. इकडे मात्र आता कमळी जी आहे तिला आता कळलेलं असतं की आपल्याला काही झालं तरी ॲडमिशन करणं गरजेचं आहे आणि त्याच वेळेला ती आता प्रिन्सिपल सरांकडे जाते आणि त्यावेळेला प्रिन्सिपल सर आता तिला सांगत असतात की तुला माफ कर, पण या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणार नाही. त्यावर कमळी त्यांच्याकडे रिक्वेस्ट करत म्हणत असते की प्लीज तुम्ही असं करू नका, कारण मी माझं घर, माझी आई, माझे आबांना सोडून इथे आली आहे, मला शिकायचं आहे आणि त्याचसोबत मला माझी स्वप्नही पूर्ण करायची आहेत आणि त्याचसाठी मी इथे आले. प्लीज मला ॲडमिशन करून घ्या माझं या कॉलेजमध्ये, माझी खूप मोठी स्वप्न आहेत. परंतु ते प्रिन्सिपल आता काहीच ऐकायला तयार नसतात आणि ते त्याचबरोबर कमळीला आणि निंगीला त्यांच्या कॅबिनमधून बाहेर हकलवून देतात. आता कमळी आणि निंगी ह्या खूप जास्त टेन्शनमध्ये असतात, कारण त्यांना या कॉलेजमध्ये आता ॲडमिशन मिळालेलं नसतं. त्याच वेळेला आता अनिका मुद्दामून त्या दोघींनाही चिडायला येते. त्याच वेळेला आता अनिका आणि त्याचसोबत इकडे मात्र निंगी या दोघीही जणी तिच्यासोबत भांडत असतात आणि आता अनिकाला कमळी जी आहे ती म्हणत असते की काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या नाकावर टिचून याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेईल आणि तुझ्याच रूममध्ये क्लासरूममध्ये असेल असं देखील ती आता तिला सांगू लागते. त्यावर आता कमळी जी आहे, कमळीने हे सगळं म्हटल्यावर अनिका तिच्याकडे पाहत राहते. इकडे मात्र आता खरं तर निंगीला वॉशरूमला आलेलं असतं आणि म्हणूनच निंगी विचारत असते अनिकाच्याच मैत्रिणींना की इथे कुठे वॉशरूम आहे का. तर आता अनिकाच्या मैत्रिणी मुद्दामून निंगीला खोटा ॲड्रेस सांगतात आणि म्हणत असतात की इथून सरळ जाऊन लेफ्ट टर्न मारा, तिथे वॉशरूम आहे. पण तो वॉशरूम जो आहे तो मुलांचा असतो, जेंट्स वॉशरूम असतो, लेडीज वॉशरूम नसतो. मुद्दामून तिने जेंट्स वॉशरूममध्ये तिला पाठवलेलं असतं. कमळी बिचारी आता तिथेच उभी असते आणि कमळी इकडे तिकडे पाहत असते. त्याच वेळेला आता कमळी विचार करते की निंगी कुठे राहिली आहे. तर ऋषीसुद्धा आता कमळीचा शोध घेत त्या कॉलेजमध्ये पूर्ण फिरत असतो, पण त्याला कुठेही कमळी दिसत नसते. खरं तर कमळी आणि ऋषीची सारखी चुकामुकच होत असते. तर इकडे मात्र जी निंगी वॉशरूमला गेलेली असते तिला असं वाटतं की हा लेडीज वॉशरूम आहे आणि तिथे जेंट्स घुसला आहे आणि म्हणूनच ती त्या सरांना बेदम मारते.
पण ते सर असतात हे निंगीला नंतर कळतं आणि तिथे बाजूला तिला लेडीज वॉशरूमसुद्धा दिसतो. त्यामुळे ती आता त्या सरांची माफी मागते. पण हे सगळं काही मुद्दामहून आता इथे घडवून आणलेलं असतं. तर इकडे जो ऋषी असतो तो आता पुन्हा एकदा विचार करत असतो की काही झालं तरी शोधायचं, पण त्याला काही झालं तरी कमळी भेटत नसते. आता कमळी आणि निंगी ह्या दोघीही जणी तिकडनं बाहेर पडायचं ठरवतात, कारण आता कॉलेजमध्ये तर ॲडमिशन होत नाही आहे, मग पुढे काय करायचं, पुढे तर काही ना काही करायला हवं. आणि आता इथे निंगीला भूकसुद्धा खूप लागलेली असते आणि त्यामुळे आता ती विचार करत असते की आपल्याला आता जेवायला आणि राहायची सोय काय, कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं असतं तर पुढे काहीतरी पाहिलं असतं, पण आता इथे कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं नाही आहे, त्यामुळे दोघीही जणी अस्वस्थ असतात. त्याच वेळेला आता निंगी आणि त्यासोबत कमळी दोघीही रडत असतात. त्यांना आता कळत नसतं की आता आपल्याला इथे कोणाचा पर्याय आहे, कारण मुंबईला आल्यानंतर त्यांचं इथे कोणीसुद्धा नसतं, फक्त कॉलेजला यायचं म्हणूनच आता सगळं गाव वगैरे सोडून त्या इथे आलेले असतात. इकडे मात्र आता रात्र झाली तरी कमळी काही ऋषीला भेटलेली नसते आणि ऋषीच्या घरी आज पार्टी असते आणि त्यामुळे आता त्या पार्टीला ऋषीला पोहोचणं गरजेचं असतं. ऋषीची बहिणी ऋषीला कॉल करून अर्जंटमध्ये तिथे यायला सांगते. त्याच वेळेला ऋषी सांगत असतो की मला अजूनही ज्या व्यक्तीला मी शोधतोय ती मला भेटली नाही आहे. त्यावर ऋषीची बहिणी ऋषीला सांगत असते की कधी कधी असं असतं ना की आपल्या जवळच ती व्यक्ती असते पण आपल्याला ती सापडत नाही, तुम्ही एकदा नीट बघा म्हणजे तुम्हाला सापडेल, पण जास्त वेळ करू नका, कारण इथे सगळ्याच जण जमले आहेत पार्टीला आणि आई तुम्हाला विचारत आहेत सारख्या, मग त्यांच्या प्रश्नांना उत्तरं द्यावी लागतायत. तर इकडे मात्र आता निंगी आणि कमळी कॉलेजच्या बाहेर रात्रीच्या वेळेला उभ्या असतात. तिथे एक रिक्षावाला आणि त्याचसोबत एक मुलगासुद्धा असतो आणि तो आता त्या दोघींनाही म्हणत असतो की तुमच्या जेवणाची आणि राहायची सोय आम्ही करतो, चला आमच्यासोबत. त्याबरोबर आता कमळी खूप जास्त घाबरते, पण निंगी आता म्हणत असते की चल ना कमळी, आपण जाऊया ह्यांच्यासोबत. कमळी म्हणत असते की तुला काय वेड लागले का ह्यांच्यासोबत जायला, तुला कळतंय का ही माणसं कोण आहेत, आपण नवीन आहोत या शहरामध्ये, आपल्याला काहीच माहीत नाही. त्यावेळेला आता त्या दोघांकडेही बघून तो माणूस म्हणू लागतो की तुम्ही गावावरनं आलेलं दिसताय. त्यामुळे आता कमळीला अजूनच संशय येतो की हे आपल्यावर काही जबरदस्ती करायचा प्रयत्न तर करणार नाहीत ना, आणि त्याच विचाराने ते बघत देखील असतात. त्यामुळे आता खूप जास्त वाईट जे आहे ते आता वाटलेलं असतं. इकडे मात्र आता तयारी सुरू असते, कारण पार्टीला जायचं असतं. त्यामुळे आता इथे रजनी आणि त्याचसोबत आता कामिनी ह्या दोघीही जणी तयारी करत असतात आणि त्या ठरवत असतात की लवकरात लवकर आपल्याला त्या पार्टीला जायला हवं आणि अनिकाला सांगायला हवं की ऋषीच्यासारखं मागे पुढे कर ना. आता ऋषी आणि अनिकाचं जुळावं असं वाटत असतं आणि म्हणूनच त्यांचे प्रयत्न सुरू असतात. आता या दोघीही जणी अनिकाला घेऊन पार्टीमध्ये जातात. तर पार्टीमध्ये सगळीजण जमलेली असतात. त्याच वेळेला आता जी अनिका असते तिनेसुद्धा ऋषीसाठी एक ब्लेझर आणलेला असतो. का तर तिला असं वाटत असतं की आपल्याला मॅचिंग असं त्यांनी ब्लेझर घालावं आणि या पार्टीमध्ये यावं.
असंच म्हणून तिने आता त्याच्यासाठी ब्लेझर आणलेलं असतं. तर इकडे मात्र त्याच ऋषीला अजूनही कमळी सापडलेली नसते. तो तिकडेच कॉलेजमध्ये रात्रीच्या वेळेला सुद्धा आजूबाजूला कमळीला पाहत असतो. तर कमळी मेन गेटवर उभी असते, पण आता ऋषी मागच्या साईडला उभा असतो, त्यामुळे त्याला कमळी दिसत नसते. तर इथे मात्र ती मुलं जी असतात, जी आलेली असतात, ती कमळीला आणि निंगीला सांगत असतात की तुम्ही चला आमच्यासोबत, तुमची राहायची आणि खायची सोय आम्ही करतो. आणि त्याच वेळेला आता जो खरं तर निंगीला खरं तर जायचं असतं, कारण तिला खूप जास्त भूक लागलेली असते. आणि निंगी आता कमळीला सांगत असते की आपण जाऊया, आपल्याला ही लोकं काही करतील तर आपण ह्यांना चांगलंच मारूयासुद्धा, मग बघूया आपलं काय होतंय ते. दोघीही जणी आता रिक्षात बसतात आणि त्या आता त्या दोघांसोबतही रिक्षाने जायचं ठरवतात, कारण आता त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय उरलेला नसतो. आता त्या दोघीही जणी रिक्षात बसून आता त्या दोघांनाही एका पार्टीमध्ये आणलं जातं. खरं तर त्या दोघांना कामासाठी आणलं गेलेलं असतं आणि त्यासाठी त्यांना त्यांचे पैसे आणि त्यासोबत खायलासुद्धा मिळणार असतं. त्यामुळे कमळी आणि निंगी आता त्या पार्टीत आलेल्या असतात. त्याच वेळेला आता त्या पार्टीत आल्यानंतर त्यांना सांगितलं जातं की तुम्हाला अशा पद्धतीने कामं करायची आहेत. तर तिथे जे सर असतात ते मात्र निंगी आणि कमळीवर जास्त आवाज चढवत असतात आणि कमळीला म्हणत असतात की तुम्हाला दिलेली कामं नित्यनियमाने नीट करायची आहे, तेव्हाच तुम्हाला पगार भेटेल आणि खायलाही. त्याच आता पार्टीमध्ये नेमका ऋषी आणि त्याचसोबत इकडे अनिकासुद्धा असतात. आता ऋषीसुद्धा त्या पार्टीमध्ये पोहोचलेला असतो. अनिका त्याला ब्लेझर देते आणि अनिका त्याला सांगत असते की तुझ्यासाठी मी हे ब्लेझर आणले, प्लीज हे ब्लेझर घालून बाहेर ये ना. आणि आता अनिकाने दिलेलं ब्लेझर ऋषीने घातलेलं असतं आणि ऋषी जेव्हा बाहेर येतो तेव्हा अनिका त्याच्याकडे पाहतच राहते. त्यानंतर आता त्याच पार्टीमध्ये जिथे हे सगळं काही सुरू असतं तिथेच आता नेमकी कमळी आणि निंगी आलेली असतात. आता इकडे तरी कमळी आणि त्याचसोबत ऋषीची भेट होणार आहे का? ऋषी जो आहे तो पार्टीमध्ये असतो. पार्टीमध्ये खरं तर ही पार्टी यासाठी आयोजित केलेली असते की ऋषीचा जो भाऊ असतो त्याला खूप मोठी अशी डील मिळालेली असते आणि त्यांनी 100 कोटींची डील क्रॅक केलेली असते आणि त्यामुळेच ही पार्टी ऑर्गनाईज केलेली असते. पण त्या पार्टीचं जे काही क्रेडिट असतं ते वहिनीला न देता त्याने आपल्या आईला दिलेलं असतं. त्यामुळे ऋषीला खूप जास्त वाईट वाटतं आपल्या वहिनीसाठी. तर इकडे आता कमळी आणि त्याचसोबत निंगी यांना खूप जास्त ओरडा मिळत असतो, कारण त्या काम नीट करत नसतात. कारण निंगीचं जे लक्ष असतं ते फक्त सगळ्यांच्या ताटाकडे असतं, कारण निंगीला खूप जास्त भूक लागलेली असते. तर कमळी निंगीला सांगत असते की आपण असं करून चालणार नाही, आपण काय आहे ना आपली आधी कामं करूया, मग आपल्याला जेवण तर मिळणारच आहे ना. आणि असं बोलून कमळी निंगीला समजावते, तर निंगीसुद्धा ऐकते. तर मध्ये आलेल्या रागिनी आणि कामिनीचं लक्ष ऋषी आणि अनिकाकडे असतं. अनिकाने दिलेला ब्लेझर खरं तर त्याने घातला आहे हे सुद्धा कळून चुकतं. तर इकडे मात्र आता जी आपली कमळी असते आणि निंगी असते त्यांना आता कॅटरिंगचं काम दिलं जातं आणि त्यांना सगळ्यांना सर्विंग करायला सांगितलं जातं. आता सर्विंग करायला सांगितलं गेल्यानंतर सुद्धा इकडे मात्र निंगी असते ती म्हणत असते की मला ना काही बी सुचत नाही आहे. त्यावर आता कमळी तिला समजावते आणि म्हणत असते की तू काळजी करू नको, मी आहे ना, आणि पण काही चुका करू नको. हे जर आपण काम करू ना तेव्हा जाऊन आपल्याला खायलाही मिळेल आणि आपल्याकडे चार पैसेसुद्धा येतील, तेव्हा तर आपण पुढे काहीतरी करू शकू, असं देखील ती तिला बोलून समजावू लागते. त्यावर निंगीला समजतं आणि इकडे आता पार्टीमध्ये खूप जास्त जोरात सगळं काही सुरू असतं, पण इथे आता खूप मोठा धमाकासुद्धा होणार असतो. खरं तर जी काही ऋषीची आई आहे आणि त्याचसोबत इकडे ही रागिनी, या दोघींचाही 36चा आकडा आहे. या दोघींचंही एकमेकींसोबत जमत नसतं आणि नेमकं काय होणार आहे मालिकेत हे पाहणं देखील इतकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आपल्या चॅनलवर असेच नवनवीन अपडेट्स येत राहतात आहेत कमळी सिरियलचे, तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला पुढचं अपडेटसुद्धा लवकर पाहायला मिळेल.